दोन हजार दोन मध्ये रिलायन्सने "कर लो दुनिया मुठ्ठी में" या घोषणेसह टेलिकॉमच्या जगात प्रवेश केला. त्यावेळी B S N L, Idea, Airtel, Vodafone सारख्या कंपन्या भारतात होत्या. पण जेव्हा रिलायन्स बाजारात आला तेव्हा भारतीय दूरसंचार उद्योगातील क्रांती म्हणून त्याकडं पाहिलं गेलं. छोट्याशा मोबाईलनं आपलं जग मुठीत आणलं. नमस्कार, मी देवनाथ. आपण बघत आहात साप्ताहिक डिजिटेक विशेष कार्यक्रम. शिक्षण, संवाद, व्यवहार, मनोरंजन या प्रत्येक क्षेत्रामध्ये मोबाईलने क्रांती घडवून आणली आहे. छोट्याशा मोबाईलच्या माध्यमातून आज आपण जगभराशी जोडले गेलो आहोत. ज्ञानाचा सागर असलेला इंटरनेट आपल्या हातात आहे. जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती आपल्या बोटावर सहजपणे उपलब्ध होते. आता मोबाईल मुळं शिक्षण घेणे सोपे झालेले आहे. जगभरातील विद्यापीठं, शिक्षण संस्था आपल्या घरात आलेल्या आहेत. ऑनलाईन अभ्यासक्रम, video ट्युटोरियल किंवा वेबिनारसारख्या माध्यमातून आपण कोणत्याही विषयावर ज्ञान प्राप्त करू शकतो. व्यवसाय आणि व्यवहारात देखील मोबाईल क्रांतिकारी बदल घडवून आणतो आहे. ऑनलाईन बुकिंग असेल, खरेदी असेल, इतर अनेक व्यवहारामध्ये आता मोबाईलच्या माध्यमातून सहजपणे काम करता येतं. घर बसल्या आपल्याला वस्तू खरेदी करता येतात, इकडून तिकडे पैसे पाठवता येतात, पैसे मागवता येतात. मोबाईल हे नुसते याच कामाचे उरले नाही, तर मनोरंजनाचे एक उत्तम साधन झालेले आहे. चित्रपट, गाणे, खेळ, टी व्ही शो किंवा इतर अनेक गोष्टी आपल्या हातात आहेत. YouTubeच्या माध्यमातून आपण त्या सहज बघू शकतो. मोबाईलमुळे सामाजिक संपर्कात वाढ झाली आहे. social मीडियाच्या माध्यमातून आपण जगभरातील लोकांशी जोडले गेलेलो आहोत. आपले मित्र असतील, कुटुंब असेल, नातेवाईक असतील, त्यांच्या संपर्कात राहणं आता सोपं झालेलं आहे. व्हॉट्सअप किंवा इतर social मीडियाच्या माध्यमातून, इतकेच नव्हे तर video कॉलिंगच्या माध्यमातून आता आपण थेट एकामेकाशी बोलून, एकामेकाशी बघून संवाद साधू शकतो. अशा प्रकारे मोबाईलने आपल्या जीवनात अनेक बदल घडवून आणलेत. मोबाईल एक अद्भुत साधन आहे, ज्याच्यामध्ये अनेक शक्यता आणि पर्याय दडलेले आहेत. मात्र मोबाईलचा वापर करताना काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. मोबाईलचं व्यसन टाळून त्याचा योग्य वापर करणे फार महत्त्वाचे आहे. आपलं जीवन अधिक सुखी आणि समृद्ध करण्यासाठी मोबाईल नक्कीच आपल्याला उपयोगी पडेल. मात्र त्याचा अतिरेकही टाळणे फार गरजेचे आहे. मोबाईलचा अतिरेक आपल्याला आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो. म्हणूनच करलो दुनिया मुठ्ठी मेच्या नादामध्ये करलो जिंदगी मुठ्ठी में अशी वेळ आपल्यावर येऊ शकते. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.